हे ईश्वरा, सर्वांना बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू. सद्गुरुनाथ महाराज. सद्गुरु पैमावली मातोश्री माईंना प्रथम कृतज्ञपूर्वक वंदन आणि आपण सर्व सद्भक्त सत्श्रोते आपणा सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. आपण जे चिंतन करीत आलो आहोत ते म्हणजे परमार्थ, आणि नेमका परमार्थ सिद्ध होण्यासाठी लोकांमध्ये जे परमार्थाच्या नावाखाली जे गैरसमज आहे ते बाजूला करण्याचा आपण प्रयत्न करत होतो. असाच एक गैरसमज बऱ्याच लोकांच्या मनामध्ये आहे की परमार्थ करायचा असेल तर घरदार सोडलं पाहिजे किंवा हिमालयात गेलं पाहिजे, जंगलात जाऊन बसलं पाहिजे. पूर्वीच्या काळी असं बऱ्याच गोष्टी घडत होत्या. अगदी ज्ञानेश्वर माऊलींचे वडीलसुद्धा विठ्ठल पंत लग्न झाल्यानंतर लगेच परमार्थ नावाखाली घरदार सोडून निघून गेले होते. ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. तर त्यामुळे इथे परमार्थ म्हटलं की जे आपण प्रपंच करणारी मंडळ आहेत, संसार करणं, प्रपंच म्हणजे संसार करणं मंडळ, आणि परमार्थ करतात ते संन्यासी करतात. त्यामुळे संन्यासी लोकांबद्दल संसारी माणसांना नेहमी खूप आदर, म्हणजे पुरातन काळापासून, म्हणजे संसारातले लोक पापी आणि संन्यासी लोक पुण्यवंत, असा एक गैरसमज. हे सगळे गैरसमज आहे परमार्थाच्या नावाखाली. म्हणून तर सीतामाई पण फसली ना. सीतामाई पण आता रावण स्वतः त्या रूपात आला असेल तर ती का पुढे आली नसती, पण तो संन्यासी माणूस आहे, भव्य वस्त्र घालून आलेला होता, ऋषी बनून आलेला होता, आणि त्यामुळे तो पर पारमार्थिक माणूस असलेल्या ह्या विश्वासावर सीतामाईंनी ती लक्ष्मण रेषा ओलांडली आणि पुढचं सगळं रामायण घडलं. आपण जे असं म्हणतो तर तो भाग असा आहे. म्हणून कोणीतरी संन्यासी आपल्या दरवाजावर आला की आपण सगळेजण, आता आता कमी झालं असेल पण पूर्वीच्या काळी लगेच आपण भिक्षा भिक्षा द्यायला तयार असायचो.
आणि म्हणून परमार्थ म्हटलं की घरदार सोडणारेच परमार्थ करू शकतात आणि संसार करणारे परमार्थ करत नाहीत, तर करू शकणार नाही, असा गैरसमज आहे. समज नाही, गैरसमज आहे. आणि हा गैरसमजाच्या पोटी गौतम बुद्धांनी सुद्धा घरदार सोडूनच त्यांचं ज्ञान त्यांनी प्राप्त केलं. आणि ते जेव्हा पुन्हा त्यांच्या राज्यामध्ये आले, आपल्या घरी आले, तर त्यांच्या पत्नीने त्यांना तोच प्रश्न विचारला, जर तुम्ही घरदार सोडलं नसतं तर तुम्हाला हे आत्मज्ञान मिळालं नसतं का? म्हणजे हे जे ज्ञान तुम्हाला आज मिळालं ते घरी राहून मिळालं नसतं का? तर म्हणून मिळालं असतं म्हणाले. कारण त्यांना ते मिळाल्यानंतर कळलं की हे करण्यासाठी घरदार सोडायची काही गरज नव्हती. पण तरीसुद्धा लोकांचा तो गोड समज आहे की घरदार सोडलं की जरा काय झालं की आपण म्हणू चला आपण घरदार सोडून जाऊया, कुठे जंगलात जाऊन बसूया, असं वाटतं ना माणसाला. आणि ते असं वाटतं म्हणजे खरं म्हणजे स्मशान वैराग्य असं. थोडंसं घरात काय ते वादविवाद झाले, कोणतरी आपल्याला त्रास दिला, कंटाळला, तर आपण म्हणतो नको आपल्याला संसार, नको नको संसार शिरावरी भार, असं जे तुकाराम महाराज म्हणतात तो, की तिथे कसली जबाबदारी नको. आणि त्यासाठी मग संन्यास घेऊन कुठेतरी जंगलात जाऊन बसून आपण देवाची प्राप्ती करून घेऊ, असे बरेच लोक जे प्रयत्न करतात त्या त्यातल्या अगदी थोड्या लोकांना हे ज्ञान प्राप्त होतं, पण बाकीचे लोक फसलेलेच असतात. पण ते सांगत नाहीत आम्ही फसलो म्हणून, कारण लाज वाटते, कसं सांगणार ना, घरदार सोडून गेल्यानंतर आपल्या हातात काहीच लागलेलं नाही. मी महाराज पूर्वी अनेक उदाहरणं सांगत होते की त्यांच्या बरोबरचा एक मित्र प्रवचनाच्या काळात होते, ते ज्यावेळेला प्रवचन ऐकायला त्यावेळेला त्यांचा एक मित्र असा असा असा, म्हणजे मित्र म्हणजे प्रवचनाला येऊन बसायचं सत्संगामध्ये. एक दिवस अचानक तो बंद झाला, म्हणजे दिसायचा काय दिसलाच नाही, चांगला धट्टाकट्टा होता, सगळं होतं. त्यांनी चौकशी केली तर घरदार सोडून तो निघून गेला परमार्थ करायला. आणि बऱ्याच वर्षांनी तो महाराजांना भेटला, तो असा बारीक बिरीक झालेला होता. कारण सं तो परमार्थ करायला गेला कुठेतरी गुरूंच्या ठिकाणी गेला आणि गुरूंनी त्याला शेतीच्या कामाला लावलं होतं, सगळं काम बिम करून घ्यायचं आणि सद्गुरूंची सेवा या नावाखाली बिचारा करत होता. आणि त्यामुळे घरात तो चांगलं सुखाने खात होता, ते त्याचा कष्ट करून करून त्याला दोन वेळेचं जेवण पण मिळत नव्हतं, अशी स्थिती होती. आणि त्यावेळेला तो म्हणाला काही मिळालं नाही, पण तो बाहेर कसं सांगणार मला मिळालं नाही, असं होतं ना की एवढं करून त्याला हातात काहीच मिळालं नसतं. त्यामुळे हे जे ज्ञान आहे म्हणजे पारमार्थिक ज्ञान म्हणतो, त्या म्हणजे अध्यात्म ज्ञान, हे अध्यात्म ज्ञानाची अनुभूती येण्यासाठी संन्यास घेतला पाहिजे असं काही नाही.
उलट प्रपंचात राहून जे हे ज्ञान मिळतात ते खरे योद्धे आहेत. लढाई करायला योद्धा जसा लढाई करतो ना आणि मग जिंकतो. आणि संन्यासी म्हणजे पळपुटेपणा असं महाराज म्हणायचे की प्रपंचातल्या जबाबदारी नको, कसली जबाबदारी नको म्हणून घरदार सोडून लांब जाऊन बसणारे लोक की संन्यासाच्या नावाखाली आपण काहीतरी मोठं करतो असं जे त्यांना वाटतं, तर म्हणजे पलायनवाद आहे. इथे संसारात राहून संसारातल्या सगळ्या जबाबदाऱ्या डोक्यावर घेऊन तिथे योग्य अयोग्य चांगल्या वाईट सगळ्या गोष्टी आपल्याला समोर येतात आणि ते समोर आल्या असताना ह्या ज्ञानातून त्या सगळ्या समस्यांना तोंड देत देत यशस्वी जीवन जगायचं असतं की आनंदाने जीवन जगायचं असतं, त्याला परमार्थ म्हणतात. म्हणून परमार्थ म्हणजे हे जे अध्यात्म ज्ञान जे मिळवण्याचा प्रयत्न करायचा असतो, त्यासाठी लोक जे समजतात की प्रपंच नको, बरेच लोक आम्हाला प्रपंच नको, आम्ही परमार्थ करतो. तर प्रपंच नको म्हणून परमार्थ करता येत नाही, कारण प्रपंच याचा अर्थ पाचाचा प्रकर्ष तो प्रपंच. हे सगळं विश्व म्हणजे प्रपंच आहे, म्हणजे पंचमहातत्व एकत्र होऊन हे विश्व आकाराला आलेलं आहे. म्हणजे आपलं शरीर सुद्धा प्रपंच आहे आणि सगळी रूपं सुद्धा प्रपंच आहे. तुम्ही कुठेही गेला तरी प्रपंच तुमच्याबरोबर येणारच. म्हणून जंगलात गेला तरी देह तर बरोबर येणार. देह म्हटलं की तहान पण लागणार आणि भूक पण लागणार आणि निवारा पण हवा. जंगलात जाऊन तिथे झोपडी बांधतोच ना, नुसता उघड्यावर तर राहू शकत नाही. त्यामुळे तिथे गेलं तरी तिथे प्रपंच हा असतोच. म्हणजे प्रपंच कधी सुटू शकत नाही हे पहिले लक्षात. म्हणजे उगीच घरदार सोडतो म्हणतं ही आपली कल्पना असते, म्हणजे जबाबदारी बाजूला करतो एवढंच काहीतरी असतं. पण प्रपंच म्हणजे हे जे पाचाचा प्रकर्ष म्हणजे प्रपंच, म्हणजे हा जो देह आहे हा देह आपला प्रपंच आहे आणि त्यामुळे ते कधी सोडता येत नाही. अशीच एक गोष्ट सांगितली जाते नेहमी की एक गृहस्थ आपण जंगलात जाऊन हे करण्यासाठी जंगलात आले. जंगलात आले म्हणजे काय, एक पंचा आणि अंगावर एक उपरण घेऊन ते तिथे बसायचे. तर एकदा पाहिलं त्यांच्या झोपडी झोपडी स्वतः बांधून बसून करत होते. तर त्यांचा पंचा एका उंदराने खाल्ला. ते म्हणाले झोपडीमध्ये उंदीर तो म्हणजे ह्याला मांजर आणली पाहिजे, म्हणजे गावातून मांजर घेऊन आले. आता मांजर आलं तर मांजरला काय ते दूध पीत प्यायला पाहिजे म्हणून त्याने गाय आणली. मग गाईला चारा घालायला त्यांना परत इकडे तिकडे ठेवायला लागायचं आणि गायला चारा घालताना गाईला चारा घालता घालता त्यांचा सगळा संसार तिथे सुरू झाला. म्हणजे संसार सुटत नाही, म्हणजे प्रपंच सुटत नाही माणसाचा. म्हणजे शरीर असलं की त्याचे तहान, भूक, निवारा म्हणून कपडे हवे, हे सगळं माणसाला हवं असतं. आणि तिथे आपण सुटतो म्हटलं तरी तिथे वेगळ्या पद्धतीने प्रपंच होतो.
ग्रंथ.
जो घरात संसार म्हणजे समाजात राहून जो आपला प्रपंच असतो, संसार असतो, त्यापेक्षा तो वेगळा होतो.
ग्रंथ. ग्रंथ.
आणि त्यामुळे इथे आपल्याला हा जो सगळा भाग आपल्याला लक्षात ठेवायचा असतो की प्रपंच आणि परमार्थ इथे ज्ञान आहे, आणि ज्या ज्ञानातून आपण आपला विकास साधतो, आपल्या स्वतःच्या अस्तित्वाचा अनुभव घेतो, त्याला अध्यात्म ज्ञान म्हणतात. आणि जो आपण प्रपंच करत असतो तेव्हा तो प्रपंच हा देहासाठी, जे आपल्याला सुखसोयी मिळवण्याचा आपण प्रयत्न करतो, नोकरीधंदा करतो आणि स्वास्थ्य मिळवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे दोन गोष्टी आहेत. प्रपंचामध्ये सुखसोयी मिळवण्याचा माणसं प्रयत्न करत असतात आणि दुसरी गोष्ट मनाचं स्वास्थ्य मिळवण्याचा प्रयत्न करतात. प्रपंच करण्यासाठी पैसा लागतो, म्हणजे सुखसोयी मिळवण्यासाठी सुखसोयी लागतात आपल्याला, त्यासाठी पैसा लागतो आणि पैसा मिळवण्यासाठी काम करावं लागतं. म्हणून पैशाने सुख मिळतं ह्या परत भ्रमात बरेच प्रापंचिक लोक अडकतात आणि पैसा मिळवण्याच्या मागे पुन्हा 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 त्यामागे धावाधाव करायला लागतात. आता हे चक्र पैशाचं एवढं विक्षिप्त आहे की माणसं ज्यावेळेला अधिक अधिक पैसा मिळवण्याचा प्रयत्न करतात त्याचं पोट कधी भरतच नाही. त्यांना अधिक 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 हवं असतं किंवा परिस्थितीच अशी असते की त्या चक्रामध्ये माणसं अडकून चक्रम होतात आणि मन स्वास्थ्य बिघडवतात. कदाचित पैसा भरपूर कमवत असतील पण त्या कमवण्यामागे आपली प्रकृती की आपला जे आनंदाचे क्षण गमावून बसतात आणि शेवटी मग शेवटी त्यांना कळतं आपण काय एवढं धडपड करून काय केलं असं होतं ना. की अशी एक गोष्ट पण सांगितली जाते नेहमी की एक लहान मुलगी आणि वडील असे दोघं जण होते, आई नव्हती. तर वडील व्यापाऱ्याच्या मागे नेहमी इकडे जा तिकडे जा तिकडे पैसे मिळवण्याच्या मागे होते आणि त्या मुलीला सारखं बाबा पाहिजे होते पण ती सारखी सांगायची, पण तिथे नाही, मी तुला पैसे म्हणून देतो, पैसे आणून द्यायचे, भरपूर पैसे खायला प्यायला घे कर. बघता बघता ती मुलगी मोठी झाली, तिचं पण लग्न झालं, नंतर गेलं आणि मग ज्यावेळेला ते एकटे राहिले तेव्हा त्यांना कळलं आपण मुलीबरोबर ते खेळलोच नाही. कळलं ना? आता वेळ गेली होती, वेळ परत येऊ शकत नाही. म्हणजे आपली वेळ आपण कशी कशा पद्धतीने व्यतीत करायची असते की त्याच्यात आपण कसं आनंदाचे क्षण घ्यायचे असतात. त्यामुळे कामधंदा हवाच, नोकरी हवीच, पण त्या प्रत्येक गोष्टीची जी मर्यादा आहे ती मर्यादा आपल्या लक्षात येत नसेल त्यावेळेला त्यावेळेला प्रपंचात सुद्धा आपल्याला प्रेशर येतं, टेन्शन येतं, सगळ्या गोष्टी असतात.
म्हणून प्रत्येक गोष्टीची मर्यादा आपल्याला लक्षात आली पाहिजे की आपल्याला भरपूर मिळालं पाहिजे, भरपूर मिळालं पाहिजे माणसाला वाटतं आणि त्याच्यामध्ये तो अडकतो आणि अडकला की त्याच्यातून त्याचं आपलं सुख, शांती, समाधान सगळं ड निघून जातं, की त्याला प्राप्तच होत नाही. किंवा त्यामुळे त्याचा चेहरा चिंतातूर असतो, उद्याची चिंता असते, घडलेल्या गोष्टींचे सतत काहीतरी चिंतन करतो अनिष्ट, आणि त्याच्यातून आपलं जीवन बिघडवून बसतो. म्हणून प्रपंचासाठी पैसा हवाच, त्याबद्दल काही दुमत नाही. किंबहुना त्यागाच्या नावाखाली आपण परमार्थ म्हणजे खूप त्याग करायचा आणि त्याग करून परमार्थ सिद्ध केला जातो, असं एक लोकांचा परत गैरसमज आहे. इथे घरदार सोडलं म्हणजे परमार्थ होत नाही. म्हणजे घरदार सोडलं म्हणजे अगदी मी त्याग वृत्ती आहे, मला काही नको, कोणीतरी तुला मोठं पैसे आणून दिलं तरी, आता तसं तुकाराम महाराजांनी शिवाजी महाराजांनी त्यांना दिलं आणि तरी म्हणाल मला काय तुझं बाबा पैसे नको. मोठे संत होते, त्यांच्या दृष्टीने ते बरोबर, पण जर घेतलं असतं तर काय बिघडलं असतं? माझं उलटं म्हणणं, घेतलं असतं तर बायका मुलांचं भलं झालं असतं ना. बिचारा बायका मुलं जेवणाच्या याच्या मागे किती छळ झाला त्यांचा. जेव्हा दुष्काळ पडला तर त्यांची एक बायको मेली, एक ते कंदमुळं खायचे ते जमिनीतले काढून जाते, एखादा विशाल कंदमुळाचा मुलगा गेला. असं प्रपंचाचा प्रपंच फाटका झाला आणि असा प्रपंच जीवनविद्येला मान्य नाही. कारण असं जीवन म्हणजे शाप आहे आपल्या उद्याचं खायची का काळजी, काहीच पैसे नाही आपल्याकडे, अशी जी अवस्था आहे की इथे लोकांना वाटतं की भिकारी झाला म्हणजे अध्यात्म, मग सगळे भिकारी अध्यात्मवादी झाले असते ना. जगामध्ये एवढे बिचारे भिका मागतायत, रस्त्यावर आहेत, ते सगळे पारमार्थिक आहेत असं म्हणावं लागेल, पण तसं परमार्थिक नाही, कारण हे ज्ञानच वेगळं आहे. म्हणून म्हटलं ना, ह्या सगळ्या गोष्टीचा गैरसमज जो आहे की इथे सुखसोयी मिळायलाच हव्यात, कारण शरीराच्या अंगाने सोयी होणं मिळवणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. कारण शरीराचं शरीर आरोग्यशील पाहिजे, सुदृढ पाहिजे, सशक्त पाहिजे, कार्यक्षम पाहिजे, आणि त्याचबरोबर त्याला ज्या हव्या आवश्यक असल्या त्या सोयी पण हव्या. की एखादा पारमार्थिक माणूस असतो आणि त्या थंडीने जर कुडकुडत असेल तर त्याला कपडे तर घ्यावेच लागणार ना, कारण शरीराची काळजी लागतेच. की सॉक्रेटिसची गोष्ट सांगतात, सॉक्रेटिस मोठे तत्वज्ञानी होते ग्री ग्रीक देशामधले. तर त्यांचा शिष्य होता प्लुटो, तोही मोठा तत्वज्ञानी, आणि त्याचाही शिष्य तोही तत्वज्ञानी, असे मोठे तत्वज्ञानी हे सगळे जे होते. तर तिथे रस्त्यावर चालताना प्लुटोला हे सॉक्रेटिस भेटले तर ते थंडीने कुडकुडत होते, कारण त्यांना कपडेच नव्हते. तर त्यांनी विचारलं, तुम्हाला थंडी लागत नाही का? तर ते म्हणाले, अरे माझे कपडे असते मी घातले नसते का? कारण सरळपणे सांगितलं. आणि जेव्हा लोकांना कळलं त्यांनी भरभरून कपडे त्यांना दिले, ते घालून त्यांची थंडी गेली. पण आता हा भाग असतो की इथे एवढं त्यागवृत्तीने पण राहायला नको की आपल्या संसारात आपल्याला आनंदाने रोजचा दिवस दोन वेळचं जेवण व्यवस्थित पाहिजे, हा सगळा विचार, निवारा पाहिजे, या सगळ्या गोष्टी असायला हव्यात. लोकांना म्हणतं हे असायला हवं म्हटल्यानंतर घर छोटं आहे तर छोटं झालं तर खूप मोठं लागतं, मग त्यासाठी पण नोकरी पाहिजे, पगार पाहिजे, मग त्यासाठी सगळं करायला पाहिजे, मग ते करता करता आराम करायला हवा. आता आम्ही एवढे पैसे म्हणून आपण नोकर ठेवायला पाहिजे, अशी पण लोकांची भ्रामक कल्पना आहे. म्हणजे प्रपंचामध्ये पण घरा चुकीच्या गोष्टी बऱ्याच करतात. आता तुमचं जर हातपाय चालत असतील चांगले तर तुम्हाला काम करायला काय हरकत आहे? पण नाही, आपले पैसे तर आपण माणसं नोकर मंडळी ठेवली पाहिजे तरच आपल्याला पैशाचा उपयोग, नाही तर काय उपयोग. अशी भ्रामक त्याच्यातून आपण आपली एफिशियन्सी कमी करून घेतो. खरी सांगायची गोष्ट म्हणजे एखाद्याला जमत नाही, एखाद्या वयोमानाप्रमाणे ती गोष्ट वेगळी आहे, पण ज्यावेळेला आपलं शरीर व्यवस्थित आहे, हेल्दी आहे, तर त्याला आपल्याला कष्ट हे केलेच पाहिजे, कार्यक्षमता ही राहिलीच पाहिजे. नाही तर नुसते आपल्या गोळ्यासारखे बसले चार माणसं बाजूला, आणखी थोडं वय गेलं, वय वाढलं की तो गोळाच होऊन जातो, मग कोण उठायला पण होत नाही, बसायला पण होत नाही, आणि मग नंतर हाल. शेवटच्या क्षणापर्यंत आपलं शरीर ठणठणीत असलं पाहिजे, शेवटचा श्वास पण ठणठणीत शरीरातून घ्यायचा आहे, हे लक्षात ठेवा. ते आजारी पडून गेला हे कारण आपल्याला मान्य नाही, लक्षात ठेवा. आरोग्यशील राहणं आणि ठणठणीत असताना शेवटचा श्वास सुटला, बास झाला, बरोबर झालं. तिथे दुसऱ्यावर अवलंबून राहा, दुसऱ्याने तुम्हाला प्यायला घाला, खायला घाला, हे म्हणजे शाप आहे जीवनाला, खरं सांगायचं तर. कारण तो देणाराही कंटाळतो जवळचे असले की किती सेवा करणार, असं होतं ना बऱ्याच वेळा. तर इथे म्हणून प्रपंच आणि परमार्थाकडे पाहण्याची दृष्टीच आपल्याला निकोप पाहिजे. प्रपंच म्हणजे आपल्याला सुखसोयी मिळायला हव्यात, त्यासाठी पैसा हवा, त्यासाठी काम प्रामाणिकपणे करायचं आहे, आणि प्रामाणिकपणे काम करताना कष्ट करण्याला कसलीच लाज वाटता कामा नाही, ते मग घराचं असो की बाहेरचं असो. तुमचं शरीर एक ठणठणीत राहण्यासाठी त्याला व्यायाम हा मिळालाच पाहिजे, त्यासाठी काम हे केलंच पाहिजे. मग घरचं काम असो, बाहेरचं काय पुढचं ऑफिसचं काम असो, कष्टाचं काम असो, जरासं चालायचं तर तिथे परत रिक्षा पाहिजे, टॅक्सी पाहिजे, पैसे आहेत कशाला आपण चालायचं, अरे मग चालायचंच बंद होशील तू थोड्या दिवसाने, कळलं? कारण आपल्या शरीराचा असा नियम आहे, जे अवयव वापरले जात नाहीत ते निकामी होतात. तुम्ही थोडे दिवस नुसता एक हात असा नुसता अशी मूठ अशी धरून ठेवा, दोन दिवस तीन दिवस अशी ठेवायची, उठायचा, चौथ्या दिवशी हा उघडणारच नाही हात, कारण तो असाच राहणार तो, कळलं का? त्याला उघडायला परत डॉक्टरकडे जाऊन त्याला वरून काय मालिश बिलिश करून करून सगळं ते स्नायू व्यवस्थित करावे लागतात. म्हणून आपले सगळे अवयव व्यवस्थित राहण्यासाठी कष्ट हे केले. कष्ट म्हणजे काही चुकीचं काहीच करत नाही. म्हणून कितीही माणूस पैसा कमवणार असेल पण तो जर कष्ट करत नसेल तर त्याचा गोळा झाला म्हणून समजा. म्हणून खूप पैसे आहेत आणि काहीच नाही. म्हणून तर लोक बघा कसं करतात, हल्ली मॉर्निंग वॉक केलं पाहिजे, व्यायाम केला, कारण कष्ट बाकीचं कष्ट नसतं म्हणून ते केलं पाहिजे. ऑफिसमध्ये जातात तिथे बसून काम करतो, घरी बसले घरी बसून बसलाय, घरीचं काम करतो, घरचं काम नाही करत.
आणि मग कार्यक्षमता कमी होते, म्हणून त्यासाठी मग हात दुखायला लागतो, पाय दुखायला लागतं, सगळं डोकं दुखायला, सगळं दुखतं. मग त्याने जर मग डॉक्टर सांगतात जा जरा फेरी मारायला लाग, सकाळी मॉर्निंग वॉक घे, धाव जरा, मग त्याच्यातून त्याला बरं वाटायला लागतं. म्हणजे हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. शरीराची काळजी घ्यायला व्यायाम हवा, शरीराचं आरोग्य ठणठणीत हवं, हा विचारही तसाच पाहिजे, त्याचबरोबर आपली कृती पण पाहिजे. योग्य तो आहार आणि योग्य तो विहार म्हणजे प्रपंच सुखाचा. आवश्यक पाहिजे तितका पैसा, जास्त मिळाला तर नको असं म्हणायचं नाही, जास्त मिळालं तर ठेवायला हरकत नाही, सेव्हिंग करून ठेवा, पण पार्ट्यामध्ये उडवू नका. लोक पार्ट्या बिट्या करून पैसे उडवतात. काही लोक रिटायर झाले की भरपूर पेन्शन मिळाली, पेन्शन मिळते का प्रॉव्हिडंट फंडचे पैसे मिळतात ना, मग ती माणसं कशी करतात, चला पार्ट्या करूया, अरे पैसे भरपूर आले परत दोन तीन महिने सगळे कमी झाले की मग ह्याचा चेहरा उदास, काय ह्याच्याकडे पैसेच राहत नाही. म्हणजे उद्याचा विचार हा असला पाहिजे की आपलं सेव्हिंग आपल्याला सांभाळायचं, तुम्हाला दुसरं कोणी आणून देणार नाही. एखादा नशिबान असू शकतो. माझा एक चुलत भाऊ नशिबान होता, शेवटच्या क्षणामध्ये श्रीमंत होऊन राहिला, काहीच करत नव्हता. असे नशिबान फार थोडे असतात. पुढच्या पूर्वजन्माचं मागच्या जन्माचं पुण्य असेल, त्याला वडिलांनी फॅक्टरी होती वडिलांची छोटीशी, त्याच्यावर ठेवलं तिथे मस्त की खायचा प्यायचा, आणि त्यामुळे ते फॅक्टरी लॉसमध्ये गेली. काम नाही करायचं, काम म्हणजे इथेच गप्पा मारणं, टप्पा करणं, इकडे तिकडे काम केलं की मिळालेले पैसे खाऊन पिऊन मोकळं व्हायचं. नशिबान त्याला सासरच पैसेवाला मिळाला. म्हणजे म्हणजे पुण्यवंत कसे असतात ते मी सांगतो, असे फार थोडे. तो कोण? फुल बाजारातला सम्राट, म्हणजे फुल बाजारामधला सगळ्यात मोठा व्यापारी, तो त्याचा सासरा. आणि तो म्हणतो हा मला जावई खूप आवडला, मग आणखी तो घर जावई झाला त्याचा. कळलं? अनेक वर्ष गेलं. एक मुलगा आहे चांगला, मुलगा पण चांगला आहे, बायको पण बिचारी काम करत होती, सगळं करत, पण ह्याला नुसतं इकडून तिकडून फिरणं, गप्पा टप्पा करणं, मस्त की राहणं, ह्याच्यात आणि एकदा हार्ट अटॅकने गेला तो. पण पुण्यवान, लोळत नाही गेला, परत लक्षात ठेवा. म्हणजे इथे हे जे अशी काही पुण्यवंत त्यांच्या बाजूला सोडा, ते अपवाद आहे नियमाला. पण आपल्याला सर्वसाधारणपणे प्रपंच करायलाच हवा, त्यासाठी शरीराला कष्ट प्रयत्न केलेच पाहिजेत. आपल्याला प्रयत्नपूर्वक सुखसोयी मिळवायची आहे, सेव्हिंग करायचं आहे, उद्याचाही विचार आपल्याला व्यवस्थित करायचा असतो. पण ते करत असताना अध्यात्म ज्ञानाचा अभ्यास करणं हे आपलं परम कर्तव्य आहे, हे महत्त्वाचं लक्षात ठेवा. म्हणून प्रपंच करता करता किंबहुना प्रपंच सुखाचा करण्यासाठी प्रयत्न परमार्थ करायचा असतो, असं जीवनविद्या सांगते. कारण प्रपंच करणं म्हणजे जीवन जगणं. प्रपंच म्हणजे वेगळं काहीच करत नसतो आपण, आपल्या कुटुंबात राहतो म्हणजे आपण त्याला म्हणतो प्रपंच की संसार, असा जो भाग येतो तिथे एकमेकाशी आनंदाने राहून आनंदाने जीवन जगणं, जगायला लागला की तो परमार्थ होतो. घरात राहून एकमेकाशी भांडत बसले तर परमार्थ होत नाही. किती मोठमोठे अगदी देवाची पूजा करतात सगळं, परत आपसात रोज दोघं घरात सगळी माणसं एकमेकाशी भांडतायत, तर त्याला काय म्हणतात, त्याला ते दुःखच होणार ना, आणि तिथे परमार्थ होऊ शकत नाही. लक्षात ठेवा. म्हणून जीवनाकडे सख अगदी निकोप दृष्टिकोनाने पाहता आलं पाहिजे की इथे आपल्याला शरीराची पण काळजी घेतलीच पाहिजे. शरीराची काळजी घेणं म्हणजे देहभाव असा बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे आणि त्यामुळे देहाकडे लक्षच द्यायचं नाही अशी बऱ्याच लोकांची समजूत आहे. आणि त्यामधून कबीराची गोष्ट सांगितली जातं. काय कबीराची गोष्ट? कबीराला एक कुत्रा चावला आणि त्याची चामडी लोळत होती, तर आणि त्याचं लक्षच नव्हतं. तर कोणी सांगितलं कबीरजी त्या कुत्र्याने चावलं, तुझी कुत्ता जाणे चमडा जाणे चाललंय. अरे असं करून कबीर होते श्रेष्ठ महान असतील, पण त्या नावाने जर त्याच्यावर गोष्टी असेल तर सांगेन त्यांचा पर असा परमार्थ करायचा नसतो. तुमचा रोजचा दिवस सुखाने तुम्हाला घेता आला, दोन वेळचं जेवण व्यवस्थित मिळालं पाहिजे, कष्ट व्यवस्थित केले पाहिजेत आणि शरीराची काळजी, आपल्याबरोबरच्या लोकांची काळजी, सगळ्यांना सांभाळणं, हे सगळं करता करता परत हे पारमार्थिक ज्ञान जे काय आहे ते आपल्याला सिद्ध करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि म्हणून प्रपंच सुखाचा करणं म्हणजे परमार्थ, हे जी जीवनविद्या सांगते. म्हणून प्रपंचाकडे दुर्लक्ष पण करायचं नाही आहे. प्रपंच सांभाळलाच म्हणजे संसार सांभाळलाच पाहिजे, सगळं सगळं सांभाळायचं, शरीर पण सांभाळायचं आहे, आपल्यावर जी सगळी माणसं आहेत जी कुटुंबातली आहेत, प्रत्येकाचे विचार वेगळे, स्वभाव वेगळा, त्या सगळ्यांशी जुळवून घेणं हे पारमार्थिक ज्ञान मिळाल्याशिवाय होत नाही. परत लक्षात ठेवा, आपण म्हणून सगळ्यांशी आम्हाला सांभाळून घेतो, माणसं एकमेकाला सांभाळून घेणार नाही. ज्यावेळेला आपण सद्गुण करतो, सद्गुण हे जर ज्ञान दिल्यानंतर आपल्याला लक्षात येतं उगीच त्याला भांडायचं, त्याच्यापेक्षा आपला आनंदाने राहा. प्रत्येकाचा स्वभाव, प्रत्येकाची एक कक्षा आहे ती सांभाळली की आनंदाने राहता येतं. म्हणून प्रपंच आणि परमार्थ बघायला गेलं तर दोन्ही मिळून जीवन जगणं हा त्याचा अर्थ आहे. म्हणून जीवन जगण्यासाठी शरीराची जी काळजी घेणं किंवा सुखसोयी मिळवणं आणि सत्कर्म करून जे आपल्याला मनस्वास्थ्य मिळतं ते मनस्वास्थ्य मिळणं म्हणजे सत्कर्म आपल्याकडनं झालं पाहिजे. आता सत्कर्म म्हणजे काय? कोणाचंही मन न दुखावणं म्हणजे सत्कर्म. आपल्या बोलण्यातून, वागण्यातून, आपल्या विचारातून कोणालाही दुखवायचं नाही. प्रत्येकजण त्याच्या त्याच्या परीने बरोबर आहे करून आपण शांत राहण्याचा अभ्यास करायचा असतो की उगीच एखाद्याला आरडाओरडा करायचा की उगीच त्याला काहीतरी बोलायचं वेडं वाकडं, आणि ते केलं की आपलं मनस्वास्थ्य बिघडतं. सगळ्यात महत्त्वाचं, रागावणाऱ्या माणसाचं मनस्वास्थ्य स्वतःही बिघडवून घेतो आणि जो दुसऱ्यांचंही मनस्वास्थ्य बिघडवतो, म्हणजे मोठं पाप करतो नाही. म्हणजे रागावणं हे मोठं पाप आहे हे लक्षात ठेवायचं. लोकांना वाटतं रागावणं म्हणजे रागवल्याशिवाय लोकांना समजतच नाही, असं पण काही लोकांना वाटतं. असं काय नाही, म्हणजे रागवायचं म्हणजे आतून रागवलं तर पाप आहे, पण वरवर रागवलं तर ठीक आहे.
समोरच्यावर जरा प्रेशर ठेवण्यासाठी थोडं रागावल्यासारखं केलं तर हरकत नाही, चांगल्या गोष्टीसाठी. पण रागातून आपण एखाद्याचं वेडावाकडा एखाद्याला बोलणं, त्याला अगदी हीन अशी वागणूक देणं, ते मात्र पापात्मक आहे. म्हणून रागवायचं तर कसं रागवायचं, किती रागवायचं, हे सुद्धा हे ज्ञान आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. जीवनात ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घेणं आणि हे करत असताना शांती, सुख, समाधान हे सतत आपल्या अंतरात नांदत राहणं, आणि त्यासाठी परमार्थ असतो. प्रपंच हे जीवन जगण्याच्या दृष्टीने, देहाच्या दृष्टीने जे करतो आपण तो प्रपंच असतो, आणि मनाचं उन्मन अवस्थेत रूपांतर करण्यासाठी परमार्थ असतो. लक्षात ठेवा, दोन्ही गोष्टी आहेत. म्हणून मनाचंही उन्मनी अवस्था येण्यासाठी परमार्थ हवा आणि आपल्या शरीराचं आरोग्य किंवा कुटुंबाचं सगळं स्वास्थ्य मिळवण्यासाठी, मनस्वास्थ्य मिळवण्यासाठी प्रपंच हवा. दोन्ही हवं, आणि दोन्ही असेल तरच माणूस दोन्ही बाजूने सुखी आहे. नाहीतर एकांगी माणूस सुखी हा सुखी होऊ शकत नाही. लक्षात घ्या, एकांगी एकाच बाजूने मी फक्त परमार्थ करेन, घरदार सोडेन किंवा कोणाचं काय कुटुंबाकडे मी लक्ष देणार नाही, माझं आपलं मी ध्यानस्थ बसून परत करत बसेल, लोक बाकीच्यांनी काय करायचं करू देत, असं करून एकांगी राहून माणसाला सुखी होता येत नाही. त्याला दोन्ही गोष्टी बॅलन्स केल्या पाहिजेत. त्याची प्रपंचातल्या ज्या जबाबदाऱ्या त्या त्यांनी सांभाळल्याच हव्या. जरी लोक कोणते सांभाळत असेल आपली जबाबदारी म्हणून चालतं, मी आपला आरामात बसतोय, करेन, मी आपलं साधना करेन, देवाचं करेन, मी काही बाकीचं बघणार नाही, अशी जर एखादी भूमिका असेल तरी ती तो त्याचा खरा परमार्थ होत नाही. म्हणून दोन्ही बॅलन्स झालं पाहिजे, प्रपंच आणि परमार्थ हे दोन्ही बॅलन्स करता आला तर त्या जीवन जगण्याची कला प्राप्त होते. आणि म्हणून ही जीवन जगण्याची कला आपल्याला शिकायची आहे. कारण हा परमार्थ परमार्थ म्हणत असताना आपल्याला जे काही जे गैरसमज आहेत ते आपल्या मनातून आपल्याला काढायला हवेत. कारण आपल्या मनामध्ये या गैरसमज असतातच की बऱ्याच वेळेला महाराज नेहमी प्रवचनात प्रवचन असताना कोणातरी म्हणजे कोणातरी डोक्यामध्ये संन्यास घेण्याचा किडा वळवळत असेल तो आता आधी त्या झटकून टाकावा असं प्र कारण त्यावेळेला कोणतरी असायचंच आणि आपल्याला संन्यास घेतला पाहिजे. आणि मग तो म्हणा, अरे हो माझ्या मनात होतच असं. कारण त्यावेळेला ते म्हणायचे की संन्यास घेऊन आपण काहीतरी मोठं परमार्थ सिद्ध करू हे काही खरं नाही. इथे जिथे आहात तिथे परमार्थ सिद्ध करायचा आहे. जिथे आहात तिथे, जिथे तुम्ही मुंबईत तर मुंबईत, गावी असेल तर गावी, जिथे जिथे आहात तिथे तिथे तुमचा परमार्थ तुम्हाला सिद्ध करायचा आहे. आणि हे परमार्थ सिद्ध करण्यासाठी आपल्याला हे जे शुद्ध ज्ञान आहे जीवनाचं ते समजून घ्यायचं. म्हणून शुद्ध परमार्थ मी नेहमी म्हणतो की शुद्ध परमार्थ हे आपल्या मनाच्या शुद्धीकरणामध्ये आहे.
मन जितकं शुद्ध शुद्ध होत जातं तितकं मन निरहंकारी होतं, आणि जितकं मन निरहंकारी होतं तितकं ते निर्विकार होतं, आणि हे निर्विकार मन अधिक शुद्ध असतं आणि तो सर्वांच्यासाठी त्याचा उपयोग होतो की ती व्यक्ती सर्वांना उपयुक्त ठरते. मग ती ज्ञानदान करेल की इतर मार्गाने तिचा लोकांना फायदा होतो. म्हणून आपलं जीवन हे आपलं नसतं, हे जीवन परमेश्वराचं आहे. हा बोध समजून घेण्यासाठी हा परमार्थ आपल्याला व्यवस्थित समजून घ्यावा. मग त्यासाठी परमेश्वर वगैरे सगळा जो विषय आपण पहिला समजून घेतला आहे त्याचाही इथे त्या ज्ञानाचा इथे आपल्याला व्यवस्थित उपयोग होतो. म्हणून हा जो परमार्थ आपल्याला सिद्ध करायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही प्रापंचिक असाल तर भाग्यवंत आहात हा पहिला विचार करा. असू दे, घरामध्ये जरा कुटकुट कुटकुट काहीतरी असतं तरी भाग्यवंत, कारण त्याच्यातून आपल्याला, आणि कुटकुट नसेल तर संसार कसा, डमरू जर डुडगुडगुड वाजला तर डमरू कसला ना, डमरू वाजतच नाही तर त्याला काय डमरू म्हणायचं का नाही. तर संसार असला की तो वाजतो, इकडून वाजतो तिकडून वाजतो, पण तरीसुद्धा मनाचं स्वास्थ्य एकदा आपण मिळायला लागलं आणि त्याच्यातून शांती सुख समाधान मिळवण्याची कला आपण आत्मसात केली की तरी आपण जीवन जगण्यात खऱ्या अर्थाने यशस्वी होऊ, खऱ्या अर्थाने यशस्वी होऊ. की दोन्ही बाजू आपण व्यवस्थित सांभाळली आणि सांभाळत असो तर खऱ्या अर्थाने आपण शांती सुखही मिळतं, सुखसोयी प्राप्त होतात आणि मनाचं स्वास्थ्य राहतं. आणि हे सगळं मिळवण्यासाठी आपल्याला हा परमार्थ समजून घ्यायचा, अजून आपल्याला समजून घ्यायचा, अजून आपण सुरुवातच करतोय की हा परमार्थ समजून घेण्यासाठी ह्या ज्या गैरसमज आहेत ते आपण आपला आता बाजूला करण्याचा प्रयत्न करतो आणि हा प्रयत्न सर्वांना जमो अशी सद्गुरुचरणी प्रार्थना. ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू.
बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे.
सद्गुरुनाथ.
सद्गुरुनाथ महाराज की जय.